राम राम मंडळी, मी सुनील संजय नलवाड माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम- तुमचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, काल आपण सोयाबीन क- काढून घेतले, काढून म्हणजे कापून घेतलं दोन एकर, आठ एकरचं आठ एकर रान होतं आपलं, मग त्याने गेलं त्याच्यातून दोन एकर काढून घेतलं. तर बायाला म्हणलं, बाया म्हणली बा काय रेट चालू आहे. मी त्यांना बायाला विचारलं काय रेट चालू आहे, तर त्यानं म्हणले बा तीन हजार रुपये चालू आहे. तीन हजार चालू आहे. मी त्यांना म्हणलं बा सगळं आपल्याला आठ एकरला आठ एकर एका जागी ढीग मारायचे. त्यानं म्हणले बत्तीसशे रुपये बॅग. तर ठीक आहे म्हणलं, तुम्ही बत्तीसशे रुपये बॅग घ्या, पण सगळं एका जागी आपल्याला गोळा करून द्या. बरोबर आहे की नाही? दाखवतो किती बॅग आहे ते. हे बघा पूर्ण ते ते कोणता दिसायला का तिकडचा कोणता, तर हे बघा हे कोणता. त्यांना पण भरपूर मेहनत घ्यायला लागते. आणि बरं ठीक आहे, त्यांची मेहनत त्यांनी त्याने करतात, त्यांचे रेट त्याने फिक्स ठरवतात, त्याने मेहनत करतात, म्हणजे जीवापाड मेहनत करतात, ऊन ताण असं काहीच बघत नाहीत, काय नाही, बसतसुद्धा नाहीत, त्यांची त्याने मेहनत करतात. म्हणजे आम्ही काय पाप केले? आमचा शेतकरी वर्ग असाच आहे की स्वतः मेहनत करतो, स्वतः सगळे कष्ट करतो, स्वतः सगळंच करतो, फक्त त्याचा भाव कोण ठरवते? सरकार. आणि येते क- कशाच्या भरोश्यावर? निसर्गाच्या भरोश्यावर. आम्ही किती जरी कबाड कष्ट केलो, निसर्गाच्या भरोश्यावर अवलंबून राहतो आणि सरकारच्या भरोश्यावर अवलंबून अवलंबून राहतात. आम्हीच काय पाप केले बा? <laughs> ह्याच्यातून काय समजलं मित्र, सगळ्याचे रेट फिक्स आहेत, म्हणजे पूर्ण्याचे सगळ्याचे सगळ्याचेच, मजूरदारापासून तर जे आपले किराणा दुकान सगळेच, आता फारी फिरी सगळे आता टोटल पूर्ण्याचे फिक्स रेट आहेत. फक्त शेतकरी असाच एक आहे जो निसर्गावर आणि सरकारच्या भरोश्यावर शेती करतो. तो सगळं स्वतः माल काढतो, स्वतः पिकवतो, सगळं स्व स्वतः करतो. फक्त त्याचा माल फक्त ठरवतात सरकार आणि माल आणणं निसर्गाच्या हातात आणि मेहनत करणं फक्त आमच्या हातात आहे. <laughs> कधी काय होईल कधीच काय सांगता येत नाही. पूर्ण जर आता काही जरी हे केलं, जर आम्ही किती जरी हे केला, फक्त आम्हाला शेतकऱ्यांना निसर्गाच्या भरोश्यावर आणि सरकारच्याच भरोश्यावर भरोश्यावर राहा राहा राहावं लागेल. आम्ही किती जरी उड्या मारलो तर काही फरक पडू शकत नाही आमच्यावर. <laughs> व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.